दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे थंडीच्या वाढत्या तीव्रतेच्या पार्श्वभूमीवर जनसेवा मंडळ यांच्या वतीने गोरगरीब व गरजू नागरिकांना कंबल वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. समाजातील वंचित घटकांना हिवाळ्यात ऊब मिळावी या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कंबल वाटप कार्यक्रमात परिसरातील निराधार, वृद्ध, मजूर व गरजू कुटुंबांना प्राधान्य देण्यात आले. मंडळाच्या सदस्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी उपस्थित राहून लाभार्थ्यांना कंबल वितरित केले. थंडीमुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांपासून संरक्षण व्हावे तसेच मानवतावादी भावनेतून समाजसेवेचा संदेश देण्याचा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचं मंडळाच्या वतीने सांगण्यात आलं.
अ, मी डॉक्टर संदीप शिंदे, जनसेवा मंडळाचा अ, सदस्य आहे. तर अ, जनसेवा सेवा मंडळाच्या वतीने यावेळेसच्या गरीब गरजूंना दरवर्षीप्रमाणे आम्ही कंबळ वाटप अ, केलेलं आहे. अ, तरी रस्त्यावर झोपणारे, इकडं तिकडं झोपणारे, आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना ते अंगावर टाकून देणार आहे आज रात्रीला. आणि आमचं काम हे असंच चालू राहील. अ, जनसेवा हीच ईश्वर सेवा असं आम्ही मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान स्थानिक नागरिकांनी जनसेवा मंडळाच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.